काळानुसार कायद्यांमध्येही बदल करणं आवश्यक आहे. समाजाच्या जडणघडणीत वकील वर्गाचा मोठा वाटा आहे. कायद्याच्या वर्तुळात काम करताना चारित्र्य आणि प्रामाणिकपणा खूप महत्त्वाचा ठरतो. समाज आणि राष्ट्राला अभिमान वाटेल असं काम करण्याचं आवाहन मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती मिलिंद जाधव यांनी केलं. इचलकरंजीतील कार्यक्रमात ते बोलत होते.
Maharashtra and Goa Bar Council, Ichalkaranji Bar Association आणि जयसिंगपूर कुरुंदवाड बार असोसिएशन यांच्या वतीनं इचलकरंजीत सातत्यपूर्ण कायदेशीर शिक्षण आणि संविधान अमृत महोत्सव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी Kolhapur जिल्हा बार काउन्सिल सदस्य विवेकानंद घाटगे यांनी कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला. यावेळी भारतीय संविधानातील लोकमंत्र या पुस्तकाचं वितरण करण्यात आलं. तसंच इचलकरंजीतील ज्येष्ठ विधिज्ञ सुधाकर कुलकर्णी, आर. आर. तोष्णीवाल, संजय खंजिरे, माधुरी काजवे, अरुण बडवे, अशोक जाधव, कुरुंदवाडचे मुकुंद अर्जुन वाडकर, विजय सुतार, जयसिंगपूरचे धनपाल बेळंकी, चन्नाप्पा किल्लेदार यांना सन्मानित करण्यात आलं. ॲडव्होकेट प्रीती पटवा यांनी मस्क्युलर डिस्ट्रॉफीवर मात करत कायद्याच्या शिक्षणाचा वसा जोपासलाय. त्यांनी 6 न्यायाधीशांसह अनेक वकील घडवलेत. त्यांच्या या अतुलनीय कार्याबद्दल न्यायमूर्ती मिलिंद जाधव यांच्या हस्ते त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. तसंच प्रीती पटवा यांनी कायद्याच्या विविध 44 विषयांबाबत केलेलं लिखाण प्रकाशित करण्याची जबाबदारी महाराष्ट्र अँड गोवा बार काउन्सिलनं स्वीकारली आहे. यावेळी महाराष्ट्र गोवा बार काउन्सिलचे सदस्य Doctor Jayant Jaybhave, All India Bar Council सदस्य आशिष देशमुख, महाराष्ट्र गोवा बार काउन्सिलचे अध्यक्ष राजेंद्र उमाप, उपाध्यक्ष Doctor Uday Warunjikar, Advocate Arvind Awhad, Advocate Sangram Desai, Advocate Gajanan Chavan यांनीही मार्गदर्शन केलं. तर न्यायमूर्ती मिलिंद जाधव यांनी बोलताना वकील वर्गाची समाजाच्या जडणघडणीत महत्त्वाची भूमिका असल्याचं सांगितलं. या कार्यक्रमाला जिल्हा न्यायाधीश एम. आर. नेर्लेकर, जिल्हा सत्र न्यायाधीश मिलिंद भोसले, गिरीश गुरव, इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष Advocate Shivraj Chudmunge, Advocate Amit Singh, Advocate Dhananjay Patil, Advocate Sheetal Patil यांच्यासह पदाधिकारी, वकील उपस्थित होते.